ओझर शहरात घरफोडी करून चारचाकी वाहन चोरी करणारे सराईत गुन्हेगारांच्या टोळीस नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेकडून 12 तासात अटक. ओझर पोलीस स्टेशन हद्दीतील स्वामी समर्थनगर येथील रहिवासी हरेकृष्णा बाबाजी साहू, व्यवसाय HAL supervisor, हे व त्यांचे कुटुंबियांसमवेत बाहेरगावी गेले असताना दिनांक 8/3/2025 रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपितांनी त्यांचे बंद घराचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने, घड्याळे, कॅमेरा, लॅपटॉप, मायक्रो ओव्हन असा 2,01,000 रुपये किमतीचा मुद्देमाल तसेच घराचे बाहेर उभी असलेली फिर्यादी यांची मारुती बलेनो कार असा एकूण 5,01,000 रुपये किमतीचा मुद्देमाल घरफोडी चोरी करून चोरून नेला होता. सदरबाबत ओझर पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर 62/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 331(4), 305 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील गुन्ह्याचे समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली कार ही सटाणा परिसरात काही संशयित घेऊन येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सटाणा ते मालेगाव रोड परिसर तसेच उंबरदेगाव परिसरात सापळा रचून मेटल ग्रे रंगाची विना नंबरची बलेनो कारचा पाठलाग करून खालील सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतले. शिवाजी उर्फ शिवा सदाशिव मालखेडे, वय 22, राहणार मोरेमळा, पंचवटी, नाशिक, मूळ राहणार उंबरदे, तालुका मालेगाव. सागर रामचंद्र जगताप, वय 36, राहणार धात्रक फाटा, आडगाव शिवार, नाशिक, मूळ राहणार मुंजवाड, तालुका सटाणा. संजय छोटू पहाडे, वय 20, राहणार DK Nagar, Gangapur road, Nashik. Tushar Gopal Jadhav, वय 20, राहणार तारवाला नगर, नाशिक. महेश सदाशिव मालखेडे, राहणार मोरेमळा, पंचवटी, नाशिक, फरार. यातील ताब्यात असलेल्या आरोपींनी वरील गुन्हा केल्याची कबुली दिलेली असून त्यांच्या कब्जातून वरील गुन्ह्यात चोरीस गेलेली मारुती बलेनो कार MH 15 FN 2004 तसेच 2 घड्याळे, रोख रक्कम असा एकूण 6,32,560 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आले. सदर आरोपींना गुन्ह्याचे पुढील तपासकामी ओझर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले. यातील आरोपी शिवाजी उर्फ शिवा सदाशिव मालखेडे हा अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असून तो वेगवेगळी गँग तयार करून घरफोडी व चोरीचे गुन्हे करत असतो. सदर आरोपितांवर यापूर्वी नाशिक ग्रामीण व नाशिक शहर आयुक्तालय हद्दीत चोरी, घरफोडी या सदराखाली बरेच गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले. सदर आरोपितांकडून घरफोडी व चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक श्रीमती अद्विता शिंदे यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रवीण गांगुर्डे, सुधाकर बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, सुभाष चोपडा, शरद मोगल, रवींद्र गवडी, ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार दीपक गुंजाळ यांचे पथकाने 12 तासाच्या आत सदर गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.